सर्वप्रथम शिवजन्मभूमी सायकलवारी 2024च्या निमित्तानं मी आयोजक, संयोजक यांचं मी सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने, ज्या उत्साहाने या आयोजनाचं, सायकलवारीचं त्यांनी आयोजन केलं आहे, त्या खरंच हा एक स्तुत्य असा कार्यक्रम आहे. तसं पाहिलं तर आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये सगळ्यांचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं आहे आणि एक व्यायाम म्हणून सायकल हा एक उत्तम पर्याय आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये लहान असो, स्त्री आहेत, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, सगळेजण सायकलसाठी सायकलचा वापर करून या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे एक सायकलचा वापर म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने देखील ते एक चांगलं काम आहे. म्हणजे थोडक्यात स्वार्थात परमार्थ जे आपण म्हणतो त्या दोन्ही गोष्टी यामध्ये साधल्या जात आहेत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी सायकलवारी 2024चे जे आयोजक आहेत यांचा मनापासून मी आभार मानतो. त्यांनी असेच वरचेवर हा उपक्रम राबवावा, जेणेकरून सायकलचा वापर हा जनमानसामध्ये, लहान मुलांमध्ये वाढीस लागेल आणि आरोग्याचे एक सगळ्यांच्या दृष्टीने एक चांगला संदेश जाईल समाजामध्ये. त्याबरोबरच शिर्डीच्या जे दर्शनाला मुलं जात आहेत, सगळे जात आहेत, तर एक भक्ती देखील याच्यामध्ये साधले जाते. त्यामुळे एक संस्काराचा भाग समाजामध्ये लहान मुलांमध्ये हा रुजला जातो आहे. यासाठी पुन्हा एकदा मी आयोजक, संयोजक आणि जे कार्यकर्ते आहेत, जे एवढं कष्ट करून सगळं यांनी जुळून आणलं आहे, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो आहे.
तुमच्या घरातून कोण चाललं?
आमच्या घरातून माझे दोन्ही मुलं यावेळेस मी त्यांच्यासोबत पाठवलेले आहेत आणि एक सगळा उपक्रम पाहून मला खूपच छान वाटते आणि मुलं देखील ती एन्जॉय करतात.
मी कुंदन दिलीप गाडवे, राजगुरुनगरवरून. आम्ही राजगुरुनगर हुतात्मा राजगुरू सायकलिस्ट फाउंडेशनचे सर्व सायकलिस्ट या ठिकाणी दरवर्षी नारायणगाव ते शिर्डी सायकलवारीमध्ये सहभागी होत असतात. बरेच वर्ष आम्ही स्वतः सायकलिंग करत होतो. आता काही या सायकलवारीचं वाढतं स्वरूप पाहून आम्ही या सर्व उपक्रमामध्ये एक स्वयंसेवक म्हणून देखील आता काम पाहायला लागलो. अतिशय सर्वांना घेऊन, लहानातला लहान ते मोठ्यातल्या मोठ्यात सर्वांना सोबत घेऊन ही सायकलवारी जात असते. सर्वजण आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. या आतापर्यंत जे सांगितलेल्या लोकांप्रमाणेच की बाबा या सायकलवारीमुळे व्यायाम देखील होतो आणि भक्ती आणि शक्ती असे सर्व गोष्टी साधल्या जातात. 2 दिवसाचा प्रवास आहे. पहिल्या दिवशी इथून प्रस्थान होतं नारायणगावमधून ते संगमनेरपर्यंत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व लहान मोठ्यांना सर्वांना सोबत घेऊन ही वारी निघते आणि बाबांच्या आशीर्वादासाठी दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी पोहोचते. बाबांचा आशीर्वाद घेऊन ते त्या ठिकाणी थांबते आणि सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
सांगायला आनंद वाटतो की हुतात्मा राजगुरू सायकलिस्ट फाउंडेशन आणि नारायणगाव सायकलवारीचे सर्व सभासद एकजुटीनं आणि एका धर्तीवरती काम करतात आणि ही सायकलवारी घडवून आणण्यामध्ये आमचा देखील एक खारीचा वाटा या ठिकाणी असतो. या निमित्ताने सर्व आयोजक, नियोजक आणि सर्व आपण पत्रकार मंडळी आणि इतर ज्यांचा कुणाचा यामध्ये सहभाग असेल आणि हातभार लागला सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे आणि त्याचप्रमाणे धन्यवाद देखील या ठिकाणी मी व्यक्त करतो. ओम साईराम.
गेले 7 वर्ष शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर या सायकलवारीमध्ये 2017 रोजी मी सामील झालो. वयाच्या 61व्या वर्षापासून सायकलिंग, स्विमिंग आणि वॉकिंग करत असतो. सायकलवारीच्या या साई समता मंडळाच्या सायकलवारीने मी ज्यावेळेला पहिल्यांदा शिर्डीमध्ये सायकल चालवली तेव्हा मला खूप प्रेरणा मिळाली आणि या प्रेरणासह महाराष्ट्राच्या ज्या चांगल्या सायकलिस्ट आहेत त्या ग्रुपमध्ये सहभागी होऊन मी मनाली लेह जगातील 2 नंबरच्या उंचीवरचा रस्ता पार केला, स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरात केलं आणि आता 15 दिवसापूर्वी नाशिक ते अयोध्या 12 दिवसात 1400 किलोमीटर अंतर पार केलं. आपली प्रकृती निरोगी राहण्यासाठी आणि समाजापुढे आरोग्यासाठी संदेश जाण्यासाठी आपण सायकलिंग करणं फार महत्त्वाचं आहे, स्विमिंग करणं फार महत्त्वाचं आहे. मला स्विमिंगमध्ये देखील गोव्याला, नेपाळला, दिल्लीला गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि मी आज 66व्या वर्षी परत 7व्यांदा ज्यावेळेला नारायणगाव शिर्डी सायकलवारी करतोय मला खूप आनंद होतोय. धन्यवाद.
66व्या वर्षी तुम्ही हे सगळे उपक्रम राबवताय, लहान मुलांना, तरुणांना काय संदेश द्याल?
लहान मुलांना, तरुणांना मी असा संदेश देऊ इच्छितो की आपण नेहमी आपलं काम आहे, वेळ मिळत नाही अशा बरेचसे लोक आम्हाला नेहमी सांगत असतात, परंतु आपण आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी अर्धा ते 1 तास रोज द्यावा अशी मी त्यांना संदेश देऊ इच्छितो.
ह्या माझं चौथं वर्ष आहे. या वर्षी मी, माझा मुलगा आणि नातू असा 3 पिढ्या एकत्र येऊन आम्ही ही सायकलवारी करत आहोत. या सायकलवारीने शेकडो सायकलिस्ट घडवले, त्यापैकी मी एक. सुरुवात मी यापासून झाली, नंतर मी सोलो अष्टविनायक, सोलो नारायणगाव ते शिवजन्मभूमी ते कन्याकुमारी एकट्याने केलं. महाराष्ट्रातून पहिल्यांदा असा उपक्रम केला आणि यंदा दत्त परिक्रमा 6 दिवसाच्या गाणगापूरपर्यंत केलेली आहे. त्यांचे आम्ही एकत्रच असतो, पोहायला, सायकलिंग, वॉकिंग करत असतो. आता तयार केलेलं आहे गाणं. आता <laughs> हो, सायकलवारीला जाऊ बाबा साईंचं दर्शन घेऊ, हो चला सायकलवारीला जाऊ बाबा साईंचं दर्शन घेऊ.
याप्रमाणे मी गेली 3 वर्ष अशी गाणी तयार केली आहेत.
मी नवनाथ बाळसराफ. मी या अगोदर पुणे ते कन्याकुमारी अशी वारी केलेली आहे. आता सध्या रॉयल ग्रुपच्या माध्यमातून नाशिक ते अयोध्या ही 1565 किलोमीटरची वारी पूर्ण केली. जल है ते कल है या माध्यम संदेश देत आम्ही अयोध्येला पोचलो होतो. यामध्ये 88 सायकलवीर सहभागी झाले होते. खूप छान अनुभव होता. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागातून आम्ही श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं आणि खूप छान अनुभव होता. मी सर्वांना एकच संदेश देईन, आपलं आरोग्य फिट राहण्यासाठी आपण सायकलिंग करा, हा एक संदेश देईन. धन्यवाद.
नुकताच तू जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी असा प्रवास केला आहे, सायकल प्रवास, सायकलवारी केली आहे, काय अनुभव होता नक्की?
नमस्कार, माझं नाव ओम कोराळे. तर मी आत्ता 19 वर्षाचा आहे. तर मी आत्ता मागच्या महिन्यामध्ये Srinagar to Kanyakumari race across India नावाचा रेस असती, ही एक इंटरनॅशनल रेस आहे. तर ही आपल्या इंडियामध्ये आत्ताच चालू झाली आहे. तर ह्या रेसमध्ये तुम्हाला 3750 किलोमीटर्स एका टाईम लिमिटमध्ये कंप्लीट करायचं असतं. तर मी आणि माझ्या पप्पांनी टीम ऑफ टूमध्ये हे अंतर आम्ही 7 दिवसामध्ये आणि 19 तासामध्ये कंप्लीट केलं. तर आम्ही हा फादर अँड सन असा वर्ल्ड रेकॉर्ड पण झाला आमचा हा.
ग्रेट.
आणि प्लस आमची सेकंड प्लेस आली ह्या रेसमध्ये.
क्या बात आहे. हे सगळं करत असताना काय आव्हानं होती समोर?
तसे चॅलेंजेस भरपूर होते की पूर्ण इंडियाचं ट्रॅव्हल करायचं आपल्याला. पहिले स्टार्टिंगला हिमालयास लागतात, सगळ्यात पहिला पटनी टॉप असतो तो, त्याचं एलिव्हेशन जवळजवळ 18,000 मीटर्सचं एलिव्हेशन आहे त्याचं, फूटचं एलिव्हेशन आहे त्याचं. तर त्याच्यात ते कव्हर केला पूर्ण दिवस जातो. तर ते एक चॅलेंजिंग आहे. आपले इंडियाचे रोड्स ते परत करणं, प्लस आपले लोक असतात ते रस्त्यात, ते पण मदत करतात आपल्या चॅलेंजेसला. भरपूर चॅलेंजेस आहेत आपल्याकडे.
एकंदर वडिलांबरोबर प्रवास करत असतानाचा आनंद कसा होता?
ते सगळ्यात भारी झालं, सगळ्यात भारी मेमरी बनली ते आमच्यासाठी. आमचं जेव्हा ही रेस चालू झाली इंडियामध्ये, सुरुवात झाली या रेसची, तर आमचं स्वप्न होतं की ह्या रेसला जायचं आणि फादर अँड सन असं जायचं. तर आम्ही आत्तापर्यंत ह्या रेसच्या हिस्ट्रीमधले असे पहिलेच फादर अँड सन टीम आहे आमची अशी. तर ते एक स्वप्न पूर्ण झालं आमचं.
ताई, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये सायकलवारीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय भावना आहेत तुमच्या नक्की?
माझं यावर्षी दुसरं वर्ष आहे सायकल वारीचं. छान अनुभव आलेला आहे. मागच्या वर्षी पण छान अनुभव आलेला आहे. यावर्षी पण छान वाटतंय. या क्षणाची आम्ही बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होतो, तो क्षण आता आलेला आहे. मागच्या वर्षी या नोव्हेंबरमध्येच ही वारी होती, पण यावर्षी जरा लेट झाली इलेक्शनमुळं. पण आता छान वाटतंय. आता सुरुवात अशी माझी सायकल वारीला.
तुम्ही सायकलवारीत सहभागी होण्याचं कितवं वर्ष आहे तुमचं?
माझं दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षीचा अनुभव कसा होता?
मस्त, छान होता. सर्वजण खूप काळजी घेतात. काही वाटत पण नाही एवढा प्रवास केल्यानंतर. 2008 नंतर पहिल्यांदाच मी चालवली मागच्या वर्षी आणि या वर्षी पण मी जाणार.
ताई, सायकलवारीतनं या ठिकाणी भक्ती आणि शक्ती असा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. नक्की काय सायकल आणि आरोग्य काय, नक्की काय यांचं समन्वय?
खरं तर आजच्या युगामध्ये आरोग्य ही किती महत्त्वाची गोष्ट झालेली आहे आणि म्हणजे जुन्या रूढीप्रमाणे परत आपण माणूस सायकलकडे आलेला आहे. जुन्या रूढीप्रमाणे ज्याप्रमाणे पहिली लोक आपली सायकल चालवायची तर त्यांचे आरोग्य खरंच म्हणजे तंदुरुस्त असायचं. तर आपणही सायकलवारी चालू केलेली असल्यापासून माझे तिसरं वर्ष सायकलवारीचं. आणि आरोग्याबद्दल सांगायचं असेल तर तुम्हाला वेल अँड फिट आणि जर एव्हरग्रीन राहायचं असेल तर प्रत्येकाने सायकल ही चालवलीच पाहिजे आणि त्यासाठी आपल्या आयोजकांचे खरं तर खूप आभारी आहे. आणि आनंदमय सोहळा.
महिलांना रोजच्या जीवनात अनेक ताणतणावांना सामोरं जावं लागतं. महिलांसाठी सायकलचा कशा पद्धतीने फायदा आहे?
महिलांसाठी म्हणत असाल तर आपण जर वेल, कारण लेडीज जे काम म्हणजे प्रत्येक महिला आयुष्यामध्ये जे काही काम करत असते त्यांना प्रत्येक संकटांना सामोरं जावं लागत असतं. तर ते जात असताना आपण सायकलवरून आहे ना, म्हणजे आपण आरोग्यही आपलं व्यवस्थित राहतं. त्याप्रमाणे योगाची आज गरज आहे तशी सायकलचीही गरज आहे. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने आज ना सायकल ही चालवलीच पाहिजे.
ताई, कितवं वर्ष आहे आपलं सायकलवारीचं?
माझं फर्स्ट वर्ष आहे हे सायकलवारीचं. I am so happy की मी या सायकलवारीमध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे, कारण मी विदर्भातली आहे, अमरावतीची. आणि फर्स्ट टाइम जेव्हा मागल्या वर्षी आली होती तर काही कारणास्तव मला यामध्ये इन्व्हॉल्व होता आलं नाही, बट यावर्षी I am so happy की याच्यामध्ये मला एंट्री मिळाली आणि खूप छान अशी सायकलवारी आहे. मोस्ट ऑफ the आजकालच्या तरुणांना एक शिकवण मिळते. ते आता आपण बघतो की गाड्यांचं प्रमाण, ॲक्सिडेंटचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. बट आता या सायकलमुळे ना तुमचं प्रदूषण खराब होणार, पर्यावरण चांगलं राहणार आणि आपलं ऑक्सिजन लेवल पण वाढणार. Healthy cycle really nice.
ताई, तुझं कितवं वर्ष आहे सायकलवारीचं?
हे माझं तिसरं वर्ष आहे सायकलवारीचं. आम्ही दरवर्षी डिसेंबर महिना कधी येतो याची वाट बघत असतो, कारण डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपली ही सायकलवारी नारायणगाव ते शिर्डी इथे जाते आणि महिलांचं मोस्टली ऑफिस, घरकाम आणि प्रपंच, संसार याच्यात गुरफटून गेलेला सगळं आयुष्य असतं. तर हे 2 दिवस आम्हाला स्वच्छंदीपणे सायकलवारीत सहभागी होऊन सगळं घरचं काम, कामाचं, ऑफिसचं टेन्शन विसरून खूप एन्जॉय मिळतो आणि वर्षभरासाठी एक प्रकारची एनर्जी मिळते. त्यामुळे आम्ही सगळी जणी या सायकलवारीची खूप खूप वाट बघत असतो.
या सायकलवारीमुळे माझ्या नगर, राजगुरुनगर, अहमदनगर, संगमनेर इकडच्या खूप साऱ्या मैत्रिणींची ओळख झाली. त्यातून आम्ही वर्षभरात एकमेकींच्या संपर्कात असतो आणि विविध कार्यक्रम किंवा एखाद्या पर्यावरण संदर्भात ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर आम्ही नेहमी चर्चा करत असतो. त्यात वृक्ष लागवड असेल किंवा वनराई बंधारे असतील, अशा पद्धतीने आम्ही या सायकलवारीतून आपल्या प्रदूषण कमी करण्यासाठी आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी नेहमी
कटिबद्ध आहात.
हो.
आमचे शिर्डी वारीचे ना हे 8वं वर्ष आहे आणि मी ह्या वारीमध्ये ना माझं हे चौथं वर्ष आहे सहभागी. आमचं नियोजन म्हणा एवढं सुंदर असतं. आमचे जे आयोजक झाले माथाडे दादा, ऐचके दादा, शेटे दादा, सगळे आणि त्याच्याबरोबर आमचे सगळी टीमच का एवढं सुंदर नियोजन करतात का आम्हाला ना दरवर्षी या वारीची वाट पाहायला लागते. आणि शिवजन्मभूमी शिवनेरीपासून ही चालू झालेली वारी साईबाबांपर्यंत संपते. तर त्याच्यामध्ये ना सगळा एकतेचा संदेश देत आणि पर्यावरणाचा संदेश देत आम्ही सगळे खूप छान जात असतो.
साईंचा महिमा आणि खरं तर सर्व जाती धर्माला या भारताच्या संस्कृतीला जोडणारं एक आशीर्वादाचं नाव म्हणजे साईनाथ महाराजा. हर हर साई आणि घर घर साई, चराचरामध्ये परमेश्वर आहे आणि म्हणून संपूर्ण जगभरामधून सर्व लोक शिर्डी या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्र हा अतिशय संस्कृतीचा असलेला राज्याचा उंच आणि जबाबदारीचा असलेला राज्याचा आयाम आहे आणि या राज्याची प्रतिमा भारताची प्रतिमा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे दैवत सर्व दूर गेलेलं आहे आणि नारायणगावचे तर आमच्या सर्व मंडळींनी फार मोठी कमाल केली. प्रत्येक शिर्डीसारखं अतिशय सुंदर असा पद्धतीचं मंदिर आणि मूर्ती देखील त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी खुली केलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर एक वेगळा भाव, एक वेगळं समाधान मिळतं. म्हणून आल्यानंतर मी दर्शन घेतलं, साईच्या चरणावर लीन झालो आम्ही सगळी मंडळी. सन्माननीय बाबुरावजी पाटे असतील, आपल्या सर्वांचे या भागातले नेते, त्याप्रमाणे आदरणीय उद्योजक आमचे मित्र सचिनजी शेलोत असतील, आदरणीय या नारायणगाव नगरीचे कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे ते आमचे मित्र आदरणीय माधवजी शेलार, सन्माननीय पाटील साहेब, आदरणीय दुर्वे सर, विशेषतः या कार्यक्रमाला प्रसिद्धीची जोड देण्यासाठी आमचे सर्व सन्मित्र पत्रकार बंधू, मग ज्याच्यामध्ये IBNचे रायचंदजी असतील, सन्माननीय फुले साहेब असतील, आदरणीय डेरे साहेब असतील, सर्व पत्रकार बंधू असतील. मला अजून एक गोष्टीची या सायकल वारीची जी नोंद आहे ती ऐतिहासिक नोंद करावी लागेल की या वारीमध्ये सुधाकर नाना लोंढे ज्यांनी नर्मदा परिक्रमा केली, अशा व्यक्तिमत्वाच्या तीन पिढ्या आज सायकल वारीमध्ये आहे, ही आपल्यासाठी इतिहासाने नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. तीन पिढ्या एकत्र म्हणजे सुधाकर नाना, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचा नातू सुद्धा, संदीप आणि संकल्प, S S S, Sudhakar, Sandeep आणि संकल्प, आणि बोलणारा शरद आणि तालुका शिवनेरी, शिवाय साई साई. म्हणजे बघा आता यशची शृंखला किती. आम्ही बाबुरावला सांगतो यश मध्ये खूप ताकद आहे, आम्ही सांगत आलो, आम्ही सांगितलं. त्यामुळे ह्या यशला तुम्ही पण सर्वांनी यश करा आयुष्यभर आणि सकारात्मक भूमिका ठेवा, जी साईंनी आपल्याला दिलेली आहे श्रद्धा आणि सबुरी. मी माताडे सर तुम्हाला धन्यवाद देतो, धनंजय रावांना, त्यांच्या टीमला, अभिला, सुनीलला, अरे तुम्ही सगळी मंडळी, आमचे आदरणीय माजी तहसीलदार कचरे साहेब, अनेक रेकॉर्ड केले त्यांनी आणि खरं तर खूप दिलदार मनाचा माणूस, जिथे जाईल तिथे आपली कामाची आणि कार्याची ओळख त्यांनी आपल्या तालुक्याच्या निमित्ताने सिद्ध केलेली आहे. सर्व जे आज सायकल स्वार आहे 365, 150 या वेळेला आणि 150 सहभाग जो आलेला आहे, मी त्यांना विनंती करतो की जी सूचना दिली ती एक फार महत्वाची सूचना की ही स्पर्धा नाही, ही वारी आहे. शांततेत चालायचं, मनामध्ये साईचं नाव, साईचं जप घेत घेत ही वारी आपल्याला पूर्ण करायची आहे. साईच्या दिंड्या अनेक जातात पथमार्गाने, पण ही सायकल वारी जी जाते ना, मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांच्या भूमीतून सायकल स्वारी शिर्डीला जाणं म्हणजे हा फार मोठा असलेला तेजोमय आणि दिमागदार सोहळा आहे आणि त्याचे मानकरी शिवभूमी होते. मला याचा सार्थ अभिमान आहे. मी मनापासून आमच्या सर्व टीमच्या वतीने आदरणीय विकासजी फुलसुंदर सुद्धा या ठिकाणी आले आमचे मित्र. आपण सगळी मंडळी आलेले आहात. आपल्या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या या साई पालखीला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. 2024 संपताय, साईंना जाऊन सांगा की 2025 ला आमच्या भारताला एवढं मोठं, कारण भारत मोठा तर आपण मोठे, नाही तर आपण कोण आहोत? शिवरायांचं स्वप्न होतं स्वराज्य मोठं तर मी मोठं. क्रांतिकाऱ्यांचं स्वप्न होतं की देश मोठा म्हणून आम्ही मोठे. शेवटी देश प्रबळ व्हायला पाहिजे, बलशाली व्हायला पाहिजे. याच्यासाठी आम्हाला आचार विचार शक्ती प्रदान करा अशी मागणी तुम्ही जाऊन साईच्या दरबारामध्ये करा. 2025 पासून भारताने जबाबदारीने आणि ताकदीने जगाच्या व्यवस्थेवर राज्य केलं पाहिजे आणि भारत महासत्ता व्हायला पाहिजे असं स्वप्न मात्र तुम्ही घेऊन साई दरबारामध्ये जा. अशा पद्धतीची अपेक्षा मी साईवारीच्या सायकल स्वारीच्या सगळ्या मंडळींना करतो. आपल्या देशाचे महान नेते, पंतप्रधान आणि गव्हर्नर राहिलेले सन्माननीय मनमोहन सिंग यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज त्यांचा विधी दिल्ली या ठिकाणी होतोय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या माणसाने या अर्थकारणाला बळकटी दिली, भारताला बळकटी देणारा पहिला उद्योजक जर कोण असेल ते जमशेदजी टाटाच्या कुटुंबाचे वारसदार आदरणीय रतनजी टाटा. आणि रतनजी टाटा या माणसाने मृत्यूच्या वेळेला सांगून ठेवलं होतं, मी जरी आज उद्या गेलो पण दिवाळीच्या अगोदर माझ्या सगळ्या कामगारांचा बोनस करून द्या, अशा पद्धतीचा विचार ठेवणारा माणूस हा महापुरुष होऊन गेला. आणि त्यांची खरं प्रचलित असलेला त्यांचा चेहरा त्यागाच्या रूपाने, त्यांच्या आठवणीच्या रूपाने त्यांना डोळ्यासमोर ठेवून आज माझ्या या ठिकाणी असलेली शिवजन्मभूमी सायकलवारीने त्यांना टी शर्टवर प्रिंटेड केलेला आहे आणि याचा सलामी दिलेली आहे. म्हणून मी आपल्या सर्वांचा सर धन्यवाद व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या महापुरुषाला तुम्ही आज सलामीच्या निमित्ताने स्वीकारलेला आहे. माणसं येतात आणि माणसं जातात, त्यांच्या आठवणी चिरंतर आपल्या मनामध्ये राहतात. ते आदर्श हाच असतो की पुढच्याने जे केले ते आपण आपल्या मनामध्ये रुजवायचं असतं आणि मनच माणसाचं खंबीर असलं का मग सगळी स्वप्न पूर्ण होत असतात. या भारताच्या तेजमय असलेल्या या दोन्ही महापुरुषांना आदरणीय मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंगजी आणि सन्माननीय रतनजी टाटा यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि आपल्या सायकल वारीला आपल्या सर्वांच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बाबू भाऊ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सायकलवारीचं मोठ्या आनंदात आणि उत्साहात या ठिकाणावरून निघत आहे. काय कशा प्रकारे एकंदर सगळा आनंद असतो?
आठवं वर्ष आहे सायकलवारीचं आणि मी खरं तर धन्यवाद देतो या ओम साई मंडळ की सातत्याने एखादी गोष्ट चालू करणं सहज शक्य आहे, पण त्यामध्ये सातत्य राखणं, त्याच्यावर काम करणं आणि ते चांगल्या मार्गाने आयोजित करणं, मला वाटतं ही मोठी गोष्ट आहे. आणि त्याबद्दल मी साई मंडळाचं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. खरं तर साई मंडळाचे सातत्याने उपक्रम होत असताना आपण इथं पाहतोय, आज एवढं मोठं मंदिर उभं राहत असताना आजची जी प्रेरणा खरं तर ही सायकलवारीची होती की एकत्र यायची सुरुवात सायकलवारीपासून झाली आणि निश्चित स्वरूपात एक चांगलं काम उभं राहील. अशाच पद्धतीचं काम खरं तर आज आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये साई मंदिर आहे, पण आता हे सुद्धा काम आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त आहे. कारण सायकल चालवा, आरोग्यपूर्ण आयुष्य जगा हा संदेश द्यायचं काम मला वाटतं ह्या सायकलवारीमध्ये होतं की जेणेकरून दोन्ही गोष्टी साध्य होतात. आध्यात्मिकदृष्ट्या साईबाबांची सेवा होती आणि शारीरिकदृष्ट्या आपली स्वतःची सेवा होती. मला वाटतं ही मोठी गोष्ट या सायकलवारीच्या माध्यमातून होत असते. मी या ओम साई मंडळाला मनापासूनची एक विनंती करतो की खरं तर हे काम करतात आरोग्याचं, परंतु अजून एक काम आहे. मी मागेही सांगितलं होतं, ज्यावेळेस साईबाबांचं मंदिर उभं राहिलं मोठी गोष्ट आली, त्याचबरोबर समोर गणपीर बाबा आहे, तिथं सुद्धा आरोग्य मंदिर उभं राहिलं पाहिजे झाडांच्या माध्यमातून. खरं तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून, रोटरी क्लबच्या माध्यमातून काही झाडं लावण्याचा प्रयत्न तिथं केलाय, पण काम एवढं मोठं आहे की आपण सगळ्यांनी जर त्यामध्ये सहभाग घेतला तर निश्चित सुरुवात त्याची एक पर्यावरण दृष्ट्या एक चांगला संकल्प या साईबाबाच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि इथं भरपूर ते साई भक्त येत असतात. खरं तर साई भक्तांनी एकेकाने एक झाड घेतलं आणि ते जगवलं तरी मला वाटतं गणपीर बाबा एक हिरवगार डोंगर म्हणून आपल्या नारायणगाव सारखे ऊर्जा स्रोत निश्चित स्वरूपात होऊ शकतो. मी मनापासून या साईबाबांच्या या साई दिंडीला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर आपले शेलार साहेब आहेत, दुर्वे साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, आमचे विकास नाना आहेत, ते गणेश भाऊ आहेत, कोळेकर सर आहेत, धनेश वारुळे आहेत, ही सगळी मंडळी या सगळ्यांच्या वतीने या साईबाबांच्या या पालखी सोहळ्याला, या सायकलवारी ती पालखी सोहळा नाही का, सायकल हा, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. असेच उपक्रम सातत्याने होत राहो. त्यामध्ये ग्रामपंचायत नारायणगाव असेल, ग्रामपंचायत वारुळवाडी असेल किंवा नारायणगावातली सगळी मंडळी असेल, ही सातत्याने चांगल्या उपक्रमांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या ह्या सगळ्या लोकांबरोबर असतात. आम्ही निश्चित स्वरूपात तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी असू. पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
साहेब, एक चांगला उपक्रम दरवर्षी या शिवजन्मभूमीतून आयोजित केला जातो, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
मी आल्यापासून हा ओम साई मित्रमंडळामार्फत हा दुसरा सायकलवारीचा हा उपक्रम मी पाहतोय. तर मागच्या वर्षी देखील खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि या वर्षी देखील त्याच पद्धतीने खूप चांगला रिस्पॉन्स आहे. नारायणगावमध्ये जे काही चांगले उपक्रम राबवले जातात त्यापैकी हा एक मला वाटतं खूप महत्त्वाचा उपक्रम आहे, कारण त्याच्यामध्ये अगदी मी बघतोय लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध लोक याच्यामध्ये सहभागी होत असतात. आणि
दोन झालं.
तीन पिढ्या सहभागी आहेत, आजोबा, मुलगा आणि नातू.
हा, म्हणजे आताच्या आपण जर या धावपळीच्या जगात किंवा वातावरणामध्ये बघितलं तर आता अशी परिस्थिती नाही की नातू, मुलगा आणि आजोबा हे एकत्र कुठला उपक्रम साजरा करत असतील किंवा सहभागी होत असतील. तर हा अतिशय निश्चित खूप चांगला उपक्रम आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये आमच्या पोलिसांचे देखील पाल्य किंवा फॅमिली त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. आणि आता बाकीच्या कोणत्याही यापेक्षा आता हे फिजिकली म्हणजे मुलांना शारीरिकदृष्ट्या याच्यामुळे खूप चांगलं एक आवड निर्माण होते. आणि मला वाटतं याची एक महिन्याभर अगोदरपासून मला वाटतं याची तयारी सुरुवात असेल की लहान मुलांना यामध्ये आता नाताळाच्या सुट्ट्या आहेत, त्या सुट्ट्यांमध्ये बाबा आपल्याला हे एक पोरांना आतुरता लागते की बाबा मागच्या वर्षी पण मी केली, या वर्षी पण मला हा जो वारी आहे सायकल वारी मला पूर्ण करायची. तर ह्यासाठी ज्यांनी तयारी केलेली आहे ओम साई मित्र मंडळ, तुमचा खरंच निश्चित तुमचे मी पण पाहत असतो की तुमचे सातत्याने उपक्रम चालू असतात, तर हा उपक्रम देखील तुमचा खूप चांगला आहे. आणि निश्चित पोलीस विभागामार्फत तुम्हाला या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. पोलीस विभागामार्फत जे काही तुम्हाला मदत लागेल ते करण्यासाठी पोलीस विभाग नेहमी सज्ज असेल. आणि यापुढे देखील तुमच्याकडून असेच चांगले उपक्रम होत राहो यासाठी मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. श्री साईबाबांना या ठिकाणी नमन करतो. आणि हा जो तुमच्या आता ही सायकल वारी आहे ती अतिशय शिस्तबद्ध नियमबद्ध पद्धतीने तुम्ही पूर्ण करावी, कुठलीही या ठिकाणी घटना घडणार नाही याची काळजी घ्यावी. आणि सगळ्यांनी यशस्वीरित्या एकदम याच्यामध्ये आरोग्याची म्हणजे ॲम्ब्युलन्स ह्या इतर गोष्टी असतील त्याची व्यवस्था तुम्ही व्यवस्थित करावी, जेणेकरून कुठलाही चुकीची घटना घडणार नाही. तर पुन्हा एकदा तुम्हाला पोलीस स्टेशनच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर, मी लॉकडाऊन नंतर सायकल चालवायला सुरुवात केली ॲज अ व्यायाम म्हणून आणि मला नंतर समजलं या सायकलवारी संदर्भामध्ये आणि मी 2020 साली या सायकलवारीमध्ये मी सहभागी झालो. माझा पहिल्या वर्षीचा अनुभव असं म्हणजे इथं दोन्ही प्रकारचा आनंद आपल्याला या ठिकाणी मिळतो. एक भक्ती, मी साईबाबांचा भक्त असल्यामुळं मला भक्ती आध्यात्मिक स्वरूप मला याच्यामध्ये प्राप्त झालं. त्यानंतर शक्तीसुद्धा याच्यातून मला मिळाली. म्हणजे भक्ती आणि शक्ती असा हा सुरेख संगम या सायकलवारीमध्ये मला पाहायला मिळाला आणि मला मनस्वी त्यापासून आनंद पण प्राप्त झाला. आणि एक दोन दिवसाची सायकलवारी पण मला पूर्ण वर्षभर ही प्रेरणा देऊन जाते आणि परत एकदा ती सायकलवारी कधी येईल याची आम्ही दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतो. अतिशय सुंदर असा अनुभव, जे नियोजन करणारे सर्वजण आहेत अशी अतिशय सुसूत्रता असते त्यांच्यामध्ये. कुठल्याही प्रकारची अडचण आम्हाला या पूर्ण सायकलवारीमध्ये जाणवत नाही आणि मनस्वी आध्यात्मिक धार्मिक असा अनुभव आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.